अभूतपूर्व महाराष्ट्र आणि सोलापूर बंद झाला असतं. रस्त्यावर तुम्हाला एक गाडी दिसली नसती, प्रत्येक रस्त्यावर जनता तुम्हाला दिसली असती. पण दुर्दैवाने हायकोर्टाने निर्णय दिला. कायदा मानणारे माणसं आमचे पुढारी असल्यामुळं त्यांनी आदेश दिला. पण माझी विनंती राहणार आहे आम जनतेला, स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला सांगितलं, बेटी पढाओ बेटी बचाओ. राज्याचे मुख्यमंत्री दारोदारी जात आहेत, गावागावात जात आहेत, शहरात जात आहेत, लाडकी बहीण योजनेचं ते प्रचार करू लागलेला आहे. आमच्या पुढं प्रश्न पडलेला आहे महिलांच्या इब्रतीचं. 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार. आता एवढ्या वयाच्या मुली जर या ठिकाणी सुरक्षित नसेल तर कसलं राज्य करतात? अंबरनाथला घडली घटना, नाशिकला घडली, अकोल्याला घडली, कोल्हापूरला घडली, घराघरामध्ये घडू लागलेलं आहे, गल्ली गल्लीमध्ये घडू लागलेलं आहे. काय करावं महिला? मलाही विचारलेत काल हजारो महिला. राज्याची नव्हे संपूर्ण देशाची परिस्थिती वाईट आहे. कलकत्त्यापासून बदलापूरपर्यंत केवळ एकच चर्चा आहे. सुप्रीम कोर्टाला बोलावं लागलं. 30 वर्षापासून महिलावर होणारा अन्याय असं मी कधी पाहिलं नाही सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश. म्हणून आम्ही ठरवलं या वेळेला आता सरकारचा राजीनामा मागून आम्हाला वेळ घालवायचं नाही. जनतेला आता जागृत करायचं आहे. जनतेला आम्ही सांगितलेलं आहे, यांची सत्तेची खुर्ची काढून घ्या आणि महाराष्ट्र असं उभं करू, छत्रपती शिवराया भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्वप्नातलं महाराष्ट्र घडवल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी शेतकऱ्याच्या आत्महत्या संपतील त्या दिवशी खरं राज्य आहे असं आम्ही समजू.